नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण पौष्टिक असा पदार्थ बनवणार आहे. अगदीच दुधात टाकलं तर आपल्या अंगात एनर्जी येणार आहे. तर आषाढी एकादशीसाठी आपण हा पदार्थ बनवूया. सगळ्यांनाच प्यायला येणार आहे, लहानापासून मोठ्यापर्यंत. तर एकादश म्हणलं तर सगळेच करते, ते लहान मुलं पण करतात, वयस्कर माणसं पण करतात. सगळ्यांनाच एकादशी अशी करावीशी वाटते. आपण लहान असलं तर बघा बरं, आपली आई म्हणते नको बाळा करू, तुला उपवास सोसत नाही, तू कशाला करतो. तर आपण काय ऐकत होतो का? आपण एकादश करतच होतो. तसेच ही एकादश सगळ्यांनाच आवडते करायला, त्यासाठी आपण ही बनवतो. मी काजू घेतलेत, बदाम घेतले, पिस्ता घेतलाय, अक्रोड घेतले. तर पॅनमध्ये आपण 1 चमचा तूप घालूया. प्रथम पहिल्यांदा बदाम भाजून घेऊया आपण. बदाम चांगलं भाजून घ्यायचं. बदाम असं भाजले आपण काढून घेणार आता. तर सर्व काढून घेऊया आपण. आता अक्रोड भाजून घेऊया. त्याच तुपामध्ये आपण आता भाजणार आहे. अक्रोडला बदामला अंगचंच तेल असतंय, जास्त तूप घालायची गरज नाही. तुम्ही 2 चमचे दुधात टाकून पिला तर तुम्हाला भूक लागणार नाही. असा ह्या पदार्थ पौष्टिक बनवतोय. बदामामुळे आपली बुद्धी पण चालते लहान मुलांची. जे सर्वच आपलं आता पौष्टिक आहे. अक्रोड आता भाजलेत काढून घेऊया. आता पिस्ता भाजून घेऊया. जास्त भाजायचं नाही, थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं. आता काढून घेऊया आपण. आता काजू भाजून घेऊया. हे घरातलं सगळं घेतलेलं असतो.
ते सगळं शिल्लक राहिलं तर आपण म्हणलं काय तर नवीन असं बनवा पदार्थ उपवासासाठी. तर काजू पण भाजून झाले, तर थोडंसं अजून तूप घालते मी. तूप घालून नंतर एकदा परतून घेऊन आपण काढून घेऊया. तर मी सगळं थंड करायला ठेवलं तर भाजून. तर बदाम वाटून घेऊया आपण, पावडर बनवून घ्यायची अशी. अक्रोड बारीक करून घेऊया. अक्रोडमध्ये भरपूर तेल आहे बघा. सगळ्यातच फायबर, बी बी व्हिटॅमिन डी काय काय असतंय, पौष्टिक आहे सगळंच. आपल्या शरीराला खूप फायदा होणार आहे या पावडरीचा. तुम्ही असे बनवून महिनाभर ठेवले तर चालते. रोज एक चमचा घालून दुधात प्यायची. आता सर्व आपण बारीक करून घेतलं हे काजू, बदाम, पिस्ता सगळं अक्रोड. आता साखर घालूया. 1 कप साखर घेतली मी, एक 4-5 वेलची घेतली. त्या वेलचीमुळे आपला सुगंध येतो, साखरमुळे थोडीशी गोडी येते त्याच्यात दुधामध्ये. वेलची साखर आपण बारीक करून घेणार आहे. बारीक करून आता आपण मिक्स करून घ्यायची. राहिलेली साखर परत मी मग पहिल्यांदा एवढीच ओतली. तर मुलांना असं खायला दिलं तर असं पण खाऊ शकते ते एक चमचा. तर गोड लागलं पाहिजे म्हणून थोडीशी साखर घातली. मी दुधात टाकून दिलं तर अशी पावडर गोड पण लागते. गोड असलं तर मुलं पितात. असं बघा खायला नको बोलतात. पावडर करून आपण साखर घालून थोडीशी दिली तर दुधात टाकून ते आवडीने पितात.
अशा काचेच्या भरणीत भरून ठेवायची. बरणी सुकी घ्यायची, कपड्यावर कॉटनची पुसून घ्यायची. तुम्ही हे आपण बरणीत असं भरून ठेवू शकताय. सर्व पावडर आपण बनवलेली साखर घालून मिक्स केली. त्या सुगंध येतोय बघा वेलचीचा. ती बरणीत भरून ठेवायची. महिनाभर काय होत नाही ह्याला. फ्रीजच्या बाहेर ठेवली तरी पण चालते. मग नक्की करून बघा तुम्ही आषाढ एकादशीला अंगात एनर्जी यायसाठी. अशी पावडर तुम्ही दुधामध्ये 2 चमचे घालून दूध प्या. बघा बरं लवकर भूक लागत नाही. झाकण लावून पॅक ठेवायची दुधात घालून. धन्यवाद, बाय बाय.